चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठीचा सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही महत्त्वाची Update की जर आपण सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी घेणार असू तर त्याच्यामध्ये अवश्य बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर हा करायलाच पाहिजे. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला सुद्धा आहे की सोयाबीनच्या पिकामध्ये जर आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असाल तर या फवारणीमध्ये आपल्याला शंभर टक्के बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर हा अवश्य करायचाच आहे. मग सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना त्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर हा का करायला पाहिजे? सोयाबीनमध्ये घेतल्या जाणाऱ्या कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीत बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर किती प्रमाणात करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि जर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आपण बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर करत असू तर याचा कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी फायदा होणार? आणि शेवटचा प्रश्नामध्ये जर आपण बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर करत असू तर याचा खर्च एकरी आम्हाला किती या ठिकाणी होताना दिसू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर व्हिडिओला शेअरसुद्धा करतात, परंतु त्या मानानं आपण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. असं अनावधानानं आपल्या चॅनल होत असेल असं मला वाटतं. याच्यामुळे आपल्याला एकच विनंती करतो कळकळीची की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, म्हणून माझी मेहनत बघून जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण असं केलं तर याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते व दुसरीकडे आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हे वेळेवरती मिळत राहतात, ज्यामुळे आपला होतो फायदा. यामुळे विनंती करतो की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची Update की सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आता शंभर टक्के आपण करायलाच पाहिजे बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर. सर्वात प्रथम हे जाणून घेऊयात की बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खतामध्ये कोणत्या प्रकारचे अन्नद्रव्य आहेत. बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा जर विचार केला तर याच्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन, एकसष्ट टक्के फॉस्फरस आणि शून्य टक्के या ठिकाणी पोटॅशियम असते. जर पिकाच्या वाढीच्या अवस्थेचा विचार केला तर सोयाबीनच्या पिकामध्ये या ठिकाणी पहिल्या तीस दिवसात वाढीची अवस्था ही फार जबरदस्त असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला नायट्रोजन या अन्नद्रव्याची सर्वात जास्त आवश्यकता असते.
त्यानंतर आपण जर विचार केला तर तीस ते साठ दिवसामध्ये फॉस्फरसची आवश्यकता सगळ्यात जास्त असते, कारण त्यावेळेस कळ्या आणि फुलं लागण्याचा हा अवधी असतो ज्यावेळेस फॉस्फरस अत्यंत महत्त्वाचा असतो. पोटॅशियमचा वापर शेंगा भरण्याच्या अवस्थेत होत असतो, म्हणून याचा वापर साठ ते नव्वद दिवसाच्या दरम्यान अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या विश्लेषणानुसार तुमच्या लक्षात आलं असेल की काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे. तर सध्याच्या कंडिशनला आपल्या पिकाची अवस्था कोणती आहे, तर आपलं पीक जे आहे ते वीस पंचवीस दिवसाच्या वर गेले, आता या ठिकाणी कधीही आपल्या पिकाला कळ्या लागू शकतात. मग ही अवस्था आहे या ठिकाणी फॉस्फरसची, पण सर्वस्वी फॉस्फरसची नाही आहे, तर इथं नायट्रोजन पण पाहिजे, कारण वाढीची अवस्था आणखीन सुरू आहे आणि कळ्या लागण्याची अवस्था नजीक आलेली आहे. यामुळे आपल्याला पोटॅशियमची अजिबात गरज नाही, त्याची गरज शेंगा भरण्याच्या अवस्थेत ते दुसऱ्या फवारणीत घ्यायचे. म्हणजे इथं नायट्रोजन आणि फॉस्फरस असायला पाहिजे, पण नायट्रोजनपेक्षा फॉस्फरसचं प्रमाण जास्त असणाऱ्या कंटेंटचा वापर करायचा आहे. बारा एकसष्ट झिरो झिरोचा विचार केला तर बारा टक्के नायट्रोजन उरली सुरली जी आपल्या सोयाबीनच्या पिकाची वाढ आहे त्याच्यासाठी अत्यंत या ठिकाणी उपयुक्त ठरते. एकसष्ट टक्के जे फॉस्फरस असते त्याचा वापर आणि उपयोग जास्तीत जास्त कळ्या लागणं, कळ्यांचं रूपांतर फुलात होणं, कळ्या आणि फुलं न गळणं याच्यासाठी होत असतो. म्हणून कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर जर आपण केला तर या वापरामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी जास्तीत जास्त कळ्या लागतील, जास्तीत जास्त फुलं लागतील, कळ्या व फुलं गळणार नाही, तो उरली सुरली सोयाबीनच्या पिकाची वाढ होऊन जाईल. यापेक्षा अधिक आवश्यकता आपल्याला कोणत्याही अन्नद्रव्याची पडणार नाही. म्हणून सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आपण सर्वांनी शंभर टक्के बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर कीटकनाशकासोबत करायला पाहिजे. बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर मग किती प्रमाणात करायचा? बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर जर आपण विचार केला तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी ऐंशी ते शंभर ग्राम बारा एकसष्ट झिरो झिरो विद्राव्य खत वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त एकरी जो पडणारा खर्च आहे तो आपल्याला शंभर ते सव्वाशे रुपयाच्या आसपास जाईल, नाही तर जास्तीत जास्त क्वालिटीच्या कंपनीनुसार दीडशे रुपयापर्यंत जाईल, याच्यापेक्षा काही जास्त आपला खर्च होणार नाही. परंतु आपल्या सोयाबीनच्या पिकात जर जास्तीत जास्त कळ्या लागल्या, कळ्यांचं रूपांतर फुलात झालं आणि कळी आणि फुलं यांचं जर गळती आपण रोखली, तुम्हाला सांगतो तुमचं कमीत कमी तीन ते चार क्विंटल सोयाबीनचं उत्पादन वाढते. आणि हे होऊ कशामुळे शकते? फक्त आणि फक्त बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताच्या वापरामुळे. म्हणून सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना आपलं पीक पंचवीस दिवसाच्या वर असेल तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर हा करायचाच आहे. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओचा आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवासह माझ्या सोयाबीन उत्पादक कास्तकार मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.